गाईज नमस्कार, मी वनिता, माझ्या Vanita vlog three six झिरोमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर गाईज, माझा हा व्हिडिओ आज रोजच्यापेक्षा जरा वेगळा आहे. तर मी आज तुमच्यासाठी एक आयुर्वेदिक तेल घेऊन आली आहे. ते तेल म्हणजे केसांसाठी आहे. ॲक्च्युली कसं हल्ली म्हणजे खूपच जणांचे म्हणजे खूप जण सगळ्यांचे जरी बोललं तरी चालेल, म्हणजे केस गळणं, लवकरच सफेद केस होणं, डॅन्ड्रफ म्हणजे कोंडा होणं, खूप समस्या असतात केसांच्या, म्हणजे लहानापासून तर मोठ्यापर्यंत. तर माझेही म्हणजे खूप दिवसापासून केस गळत होते, म्हणून मी माझ्या आईला विचारलं की आई माझे केस खूप गळत आहेत, शॅम्पू वगैरे खूप चेंज केले, खूप खूप म्हणजे उपाय करून बघितले, पण काही फरक पडत नव्हता. केस जे गळायचे ते गळतच होते त्याच्या, आणि कोंडा पण म्हणजे होता थोडा. तर मी आज्या माझ्या आईला विचारलं तर माझ्या आईने सांगितलं की असं असं म्हणजे एक गोष्ट सांगितली तिने, म्हणजे एक वस्तू सांगितली की त्याच्यातून तू तेल बनव, ते तेल तू म्हणजे आठवड्यातून दोनदा यूज कर. म्हणजे के समजा क सकाळी केस धुवायचे तर रात्री त्या तेलाने चांगली मालिश कर आणि सकाळचे केस धु, किंवा जर सकाळी केस धुवायचे असले तर त्याचे दोन तास अगोदर तुम्ही तेलाने मालिश केली ते चालेल, असं काही नाही आहे. आणि रोज ते तेल यूज केलं तर अतिउत्तम आहे. पण मग कधी कधी असं होतं की टाईम भेटत नाही म्हणून सांगते. तर मग हे तेल खूप गुणकारी आहे, आयुर्वेदिक याचे साईड इफेक्ट काहीच नाही आहे. तर चला आता मी जा जास्त काही बोलत नाही, आपण डायरेक्ट व्हिडिओ वळूया. तर गाईज बघा, आता मी आयुर्वेदिक तेल बनवण्यासाठी काय काय घेतले, हे फुलं घेतलेत, म्हणजे ते काल खोडलेले आहेत मी, त्याच्यामुळे ते थोडे, आणि असं नाही की फुलं त्याला फ्रेशच पाहिजे जास्वंदीचे, ते तुम्ही समजा तुम्हाला जास्त तेल बनवायचं तर तुम्ही दोन तीन दिवसाचे फुलंसुद्धा तुम्ही म्हणजे वाळलेले असले ते चालतील. त्याचबरोबर पानसुद्धा घेतलेत जास्वंदीच्या फुलाचेच, झाडाचेच. हे अर्धी वाटी मेथी घेतली. मेथी किती उपयोगी आहे तुम्हाला माहिती आहे, शरीराला किती म्हणजे तिची कित किती फायद्याची आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे मेथीचं आपण वापरणार आहे. आणि काही काही लोकं हे तेल बनवण्यासाठी कांदासुद्धा यूज करतात. कांदासुद्धा केसांसाठी खूप अति उपयुक्त आहे, पण मी कांदा नाही वापरणार आहे. आणि हे अर्धी वाटी खोबरेल तेल घेतलं आहे. आता मी कढई ठेवली आहे गॅसवर, आपण ती हे करू. आणि पानं समजा तुम्ही जसं तोडून घेतलं ते चालतील. आता हे सगळं आपण तेलामध्ये चांगलं उकळून घ्यायचं आहे. या तेलाने ना खरं सांगते खूप म्हणजे याचे साईड इफेक्ट काहीच नाही आहे की त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, याच्यामध्ये मी असं केमिकल वगैरे असं म्हणजे असं काही वापरलं की जेणेकरून आपलं ते केसांसाठी हानिकारक रा राहील असं तुम्हाला मी दाखवलं आहे बघा. म्हणजे खोबरेल तेल आहे, मेथी आहे आणि हे फुलं आणि पान. त्याच्यामुळे तुम्ही डोळे झाकूनसुद्धा ही हा व्हिडिओ तुम्ही तुम्हीसुद्धा ट्राय केला, हे तेल तुम्ही घरच्या घरी जरी बनवलं तरी काही हरकत नाही, त्याचं काही साईड इफेक्ट नाही आहेत. म्हणजे हे तेल आता मी माझ्या मुलीसाठी आणि माझ्यासाठी मी बनवणार आहे.
आणि ह्या तेलाने फक्त केस म्हणजे गळणं वगैरे हेच थांबत नाही, ते या ह्या जो मी मेथी ॲड केली याच्यामध्ये, ह्या मेथीमुळे आपले केस सॉफ्ट आणि एकदम सिल्की होतात, खूप छान शाईन पण देतात आणि थोडी वाढण्यास पण मदत होते. खूप म्हणजे खूपच फरक पडतो या तेलाने. तुम्ही नक्की दोन दोन किंवा तीन आठवडे वापरून बघा हे तेल. तुम्हाला आता मी दाखवणार व्हिडिओमध्ये. तर आपली कढई तापली आहे, तर आपण तेल टाकूया. हे खोबरेल तेल, पुन्हा सांगते, खोबरेल तेल घेतलं आहे मी. गॅस कमी करते. त्याच्यामध्ये हे पानं आणि फुलं टाकणार आहे. त्याचे देठच काढून नाही घेतले तरी चालेल. त्याचबरोबर ही अर्धी वाटी मेथी. आता हे सगळं आपल्याला चांगला कलर चेंज होईपर्यंत चांगलं उकळून द्यायचं आहे. पूर्ण पानांचा, फुलांचा, मेथीचा कलर चेंज झाला पाहिजे. ते बघा, ते तेलात टाकल्यामुळे फुलं बघा कसे होऊन गेले. काय काही लोक बोलतात की याला फक्त फुलं फ्रेशच पाहिजेत का, वाळलेले चालतील की नाही. काही हरकत नाही, एकदम सुकलेले असले तरी चालतील, त्याचंही आपण बनवू शकतो. आणि काही लोक, जसं मी तुम्हाला ते दाखवलं की तेलामध्ये गरम करून घेतले, समजा तुम्ही जर असं न करता फुलं पानं मिक्सरला बारीक करून घेतली, पेस्ट करून घेतली तरी काही हरकत नाही. एका पेस्ट करून घेतल्यानंतर एका कपड्यामध्ये ते बॅटर घेऊन पिळून त्याचा जो रस निघेल ते तुम्ही एखाद्या बाटलीमध्ये भरून तो केसांना लावू शकता. आता याला आपण चांगलं उकळून देऊ कलर चेंज होईपर्यंत. तर गाईज हे बघा कसा आवाज येतोय, एकदम वाळलेल्या पानांसारखा पूर्ण. आणि मेथी बघा पूर्ण कलर चेंज झाला मेथीचा. तुम्हाला तेलाचा पण दाखवते. हे बघा मग अशी तेल कसं होतं आणि आता बघा कसं पूर्ण पानांचा, फुलांचा, मेथीचा पूर्ण त्याचा रस गेलेला आहे. हे बघा, या तेलामुळे तुमच्या भरपूर केसांच्या समस्या कमी होतील.
तुम्ही हे तेल एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला या तेलाचा काय फायदा झाला आहे की नाही म्हणून. तर आता आपण गॅस बंद करू, कारण की आपले फुलं पण पूर्ण हे बघा हे झाले आणि मेथीचा पण कलर चेंज झाला आहे, पूर्णच कलर चेंज झाला आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि थंड व्हायची आपण थोडा वेळ थंड होऊन देऊ. तर गाईज बघा आता आपण तेल काढून घेतलं आहे, पूर्ण गाळून घेतलं होतं आणि एका राहिलेल्याचं कपड्यामध्ये गुंडाळून पिळून घेतलं होतं. आता ही बॉटल तेलाची, मी एवढंच तेल वापरलं होतं तेल बनवण्यासाठी. आता मी त्यातच हे तेल ओतून ठेवणार आहे. एवढी झाली बॉटल. तर तुम्हाला हा माझा आयुर्वेदिक तेलाचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा, नक्की सांगा. आणि हा फक्त बघू नका, तुम्हीसुद्धा हे तेल ट्राय करा. तुमचे केस जर गळत असेल, तुम्हाला मागाशी सांगितलं मी, तुमच्या केसांचे काही जरी प्रॉब्लेम असेल तर तुम्ही हे तेल नक्की घरच्या घरी बनवत असेल, तुम्हाला मी दाखवलं तसं. तुम्हाला त्यात कांदा ॲड करायचा असेल तर तुम्ही करू शकता, मी नाही केला आहे, पण तुम्ही जर याच्यामध्ये ॲड कांदा केला तर चाल चालेल, काही हरकत नाही आहे. आणि तुम्ही हे हा व्हिडिओ म्हणजे नुसतं बघू नका, ट्रायसुद्धा करा. तर हे तुम्हाला माझे आयुर्वेदिक तेलाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर गाईज तुम्हाला हा माझा आयुर्वेदिक तेलाचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. फक्त बघू नका, मग अशी सांगितलं तसं ट्रायसुद्धा करा. आणि मला तरी वाटतं तुम्ही हे नक्की ट्राय करा, कारण की केसांचा प्रॉब्लेम हा प्रत्येकालाच असतो. केस सफेद होणं, गळणं, तुम्हाला जसं स्टार्टिंगला सांगितलं तसं. तर तुम्ही नुसता व्हिडिओ बघू नका, ट्रायसुद्धा करा आणि तुम्हाला त्याने काय फरक जाणवतो की नाही हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.